प्रेक्षक हो नमस्कार. सांगोला तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी कामगार पक्षाचे दिवंगत आमदार भाई गणपतराव देशमुख यांच्या घरावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सांगोला तालुक्यातील अत्यंत महत्त्वाचा समजला जाणाऱ्या आणि शेकापचा बालेकिल्ला असलेल्या कोळा जिल्हा परिषद गटातील असंख्य गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे. याबाबत नुकतीच आज कोळा इथं कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. कोळा जिल्हा परिषद गटातील कोळा, जुनोनी, किडेबिसरी, पाचेगाव बुद्रुक, जुजारपूर, कराडवाडी, कोंबडवाडी, गौडवाडी, हातीत, तिप्पेहळी यासह इतर गावांमध्ये हा कडकडीत बंद उद्या म्हणजे 12 ऑक्टोबर रोजी घोषित करण्यात आला आहे. आज कोळा इथं झालेल्या या बैठकीवेळी ॲडव्होकेट दह्याप्पा आलदर, मारुती सरगर, आबा आलदर, सोपान दाजी कोळेकर, रफिक तांबोळी, कुंडलिक आलदर, सुरेश आलदर, सीताराम सरगर, रमेश कोळेकर यांच्यासह असंख्य नेते मंडळी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उद्या रविवारी कोळा जिल्हा परिषद गटातील सर्व दुकाने आणि सर्व आस्थापना बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे.
सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या घरावरती दिनांक 10/10/25 रोजी जो दारूच्या बाटल्या आणि दगडफेक करून भ्याड हल्ला झाला, त्या निषेधात उद्या सकाळी कोळा बंद कडकडीचं आवाहन केलेलं आहे. व्यापारी वर्गाने सगळ्यांनी त्यासाठी आणि ग्रामस्थांनी मोठं त्यामध्ये बंद करून सहभागी होण्याचं जाहीर केलेलं आहे, ठरवलेलं आहे. आणि व्यापाऱ्यांना माझी विनंती आहे पुन्हा एकदा की सगळ्यांनी कडकडीत बंद करून या झालेल्या भ्याड हल्ल्याच्या घटनेचा निषेध म्हणून आपण यामध्ये आपलं योगदान नोंदवावं ही विनंती. नाही, जवळ येऊन बोलाय.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.